मलकापूर तालुक्यातील भाडगणी येथील शेतकरी जगन्नाथ काशीराम शेगोकार यांच्या शेतातील घराला व गोठ्याला आग लागली. या आगीत घरातील सर्व धान्य जळून खाक झाले. त्यामध्ये 10 पोते गहू, 5 पोते हरभऱ्याच्या व काही प्रमाणात तुरीचा समावेश आहे. आग एवढी भीषण होती की शेजारील गोट्यात बांधलेल्या एका बैलाचा जळून मृत्यू झाला, तर एक बैल गंभीर जखमी झालाय. जगन्नाथ शेगोकार हे आपल्या पत्नी व 2 मुलांसह राहत होते. पत्नी व मोठा मुलगा बाहेरगावी गेले असल्यानं घरी त्यावेळी कुणीच नव्हतं. जगन्नाथ आपल्या लहान मुलांसोबत दुसरीकडे असलेल्या शेतात काम करत होते. आग लागल्याचं लक्षात येताच शेजारी असलेल्या शेतकऱ्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत घरातील सर्व सामान जळून खाक झाले. घटनेची माहिती मिळताच पशुवैद्यकीय अधिकारी यांनी पंचनामा केला व जखमी जनावरांना उपचारासाठी दाखल केले. Shivshahi News प्रतिनिधी प्रतीक सोनपसारे, बुलढाणा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.